आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर, मंचर APMCचे कांदा बाजारभाव रविवार दिनांक 4 फेब्रुवारी 2024 रोजीचे मंचरमधले बाजारभाव प्रति 10 किलोग्रॅम प्रमाणे आहेत. पाहूयात काय होते मंचरचे आजचे कांदा बाजारभाव. गोळे कांदे निवडक 1-2 वकले 180 ते 200 रुपये म्हणजे 18 ते 20 रुपये या भावाने 1-2 वकले विकली गेली. सुपर गोळे कांदे 160 ते 180 रुपये असा बाजारभाव भेटला. सुपर मीडियम कांदे 120 ते 160 रुपये, गोलटा गोलटी कांदे 40 ते 120 रुपये, बदले 10 ते 50 रुपये असा बाजारभाव मंचर APMCमध्ये आज 20 रुपये प्रति किलोपर्यंत एखाद दुसरे वक्कल विकले गेलेले पाहायला मिळाले. मंचर APMCमध्ये कांद्याची लिलाव मंगळवार, गुरुवार आणि रविवार असे आठवड्यातून 3 दिवस असतात. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. जुन्नरवासियांसाठी खास चवीला उत्तम पर्याय सुदामा भेळ जुन्नर येथे मिळणार आहे. पिझ्झा फक्त 110 रुपयापासून पिझ्झाची सुरुवात आहे. तर सँडविचची किंमतसुद्धा 55 रुपयाच्या पुढे. बर्गर 45 रुपयापासून बर्गरची सुरुवात आहे. चटकदार ओली भेळ फक्त 40 रुपयामध्ये चटकदार ओली भेळ सुदामामध्ये भेटणार आहे. पाणीपुरी 25 रुपयात 6 पाणीपुरी भेटणार आहेत. SPDP म्हणजे सेवपुरी दहीपुरी 55 रुपये, दही भेळ स्पेशल सुदामा 60 रुपये, कोल्ड कॉफी फक्त 45 रुपयापासून कोल्ड कॉफी भेटणार आहे. मसालापुरी ही फक्त 30 रुपयामध्ये, सोबतच रगडा पुरी ही 40 रुपयामध्ये फक्त भेटणार आहे. धन्यवाद.